श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, sravan महिना चालू झाला आहे. या sravan महिन्यामध्ये महिलांनी पतीच्या प्रगतीसाठी, भरभराटीसाठी काय नवीन उपाय करायचे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या आयुष्याचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहा, आज जे उपाय सांगणार आहेत हे उपाय तुम्हाला या sravan महिन्यातच करायचे आहेत. हे उपाय खूप आणि खूप असे प्रभावी आहेत. याचं फळ तुम्हाला त्वरित मिळणार आहे. पहा, आपल्या पतीची प्रगती होण्यासाठी आणि भरभराट होण्यासाठी, त्यांचे भाग्य उत्तम होण्यासाठी, त्यांच्या नशिबाने त्यांना साथ देण्यासाठी, त्याचप्रमाणे त्यांचं भाग्य जर त्यांना साथ देत नसेल, भाग्य साथ देईल. sravan महिन्यात ही कामं तुम्ही अवश्य करायची आहेत. पतीच्या कामाला यश नक्कीच मिळेल. तुमच्या घरात सुख, समृद्धी, समाधान नांदेल. तुमच्या घरात लक्ष्मी सदैव नांदेल. तुमच्या परिवारावर कोणतेही संकट कधीही येणार नाही. भगवान महादेव आणि माता पार्वती यांच्या आशीर्वादाने सर्व कार्य मार्गी लागतील. चला तर आपण जाणून घेऊया की असे कोणते उपाय आहे ज्याने हे सर्व काही घडणार आहे. 1. एका भांड्यात पाणी घ्यावे आणि त्यात काळे तीळ मिसळावे. सकाळी याच पाण्याने स्नान करावे. स्नान झाल्यानंतर तांब्याच्या कलशामध्ये पाणी घ्या आणि त्यामध्ये 2 चमचे कच्चे दूध आणि त्या पाण्याने महादेवाला अभिषेक करा. शिवलिंगाला जल अर्पण करताना श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करा. हा उपाय श्रावणात 15 दिवस तरी करावा लागेल. यामुळे तुमच्या पतीला नोकरीत बढती मिळेल, त्यांचे प्रमोशन होईल. 2 नंबर, sravan महिन्यात मंदिरात घंटा दान केल्याने तुमच्या जीवनात सुख समृद्धी येईल. तुमच्या करिअरमध्ये येणारे अडथळे दूर होतील. त्याचबरोबर मंदिरात भस्म देखील दान करावे. बांबूच्या पत्रात भस्म दान केल्याने जीवनात अपार यश मिळते. विशेषतः sravan महिन्यात पती पत्नीने एकमेकांशी भांडण करू नये हे नेहमी लक्षात ठेवा. संध्याकाळी महादेवाच्या मंदिरात दिवा लावा आणि त्यात हिरवी वेलची टाका. यामुळे तुमच्या घरात सुख समृद्धी सोबतच धनधान्य भरपूर येईल.
3. श्रावणात विवाहित महिलांनी दररोज हिरव्या बांगड्या घालाव्यात. पतीच्या करिअरमध्ये यश मिळवण्यासाठी हिरव्या बांगड्या दान कराव्यात. हे दान तुमच्यासाठी खूप भाग्यवान ठरेल. यासोबतच तुम्ही देवी पार्वतीला लाल बांगड्या अर्पण केल्यास तुमच्या पतीला विशेष फायदा नक्कीच होईल. 4. हा उपाय करताना फक्त एक पूजेची सुपारी लागणार आहे. तुम्ही कोणत्याही दुकानातून नवीन सुपारी खरेदी करून आणावी. घरी असलेली पूजेत वापरलेली सुपारी अजिबात वापरू नये. ती सुपारी आणल्यानंतर कोणत्याही दिवशी, कोणत्याही वारी, सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळात सुपारी तुमच्या देवघरात व्यवस्थित स्वच्छ करून ठेवावी. देवघरात ठेवल्यानंतर त्या सुपारीला हळदी, कुंकू आणि अक्षदा फूल वाहून तिची पूजा करावी. अगरबत्ती दिवा ओवाळावा. त्यानंतर सुपारीच्या समोर तुम्हाला एक मंत्र बोलायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं 21 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र बोलून झाल्याच्या नंतर ना ती सुपारी उचलायची आहे आणि ती सुपारी एका पांढऱ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधायची आहे. ही पोटली तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावर बांधायची आहे. ती सुपारी तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाच्या डाव्या किंवा उजव्या बाजूस बांधू शकता, पण दरवाजाच्या आतल्या बाजूस बांधायची आहे, म्हणजे बाहेरून कोणालाही ती दिसता कामा नये. यामुळे तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होणार आहे. आर्थिक स्थिती बळकट होईल. घरात सुख, समृद्धी, शांतता नांदेल. हा उपाय महिलांनीच अवश्य करावा. 5 नंबर, घरात नवग्रह शांती करा. जीवनात सुख आणि प्रगतीसाठी नवग्रह शांती करा. याने तुमच्या जीवनातील सगळे ग्रह शुभ होतील आणि मग शुभ परिणाम तुमच्या आयुष्यात निश्चित तुम्हाला पाहायला मिळतील. 6 नंबर, पिवळ्या रंगाच्या वस्तू दान करा. नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी गुरुवारी एखाद्या मंदिरात जाऊन पिवळ्या वस्तू दान कराव्यात. उदाहरणार्थ केळी, पिवळी मिठाई, तूर डाळ, मूग डाळ, गूळ किंवा कोणतीही पिवळी वस्तू दान करू शकता. पहा, या सर्व अतिशय उपयुक्त अशा गोष्टी आहेत. तुम्ही एखाद्या गरजू व्यक्तीला काही नाही जमले तर फराळाचे साहित्य, राजगिऱ्याचे लाडू, राजगिऱ्याची चिक्की किंवा फक्त चहा जरी पाजला तरीही यामुळे तुमच्या जीवनातील दारिद्र्य दूर होण्यास खूप असा फायदा होतो. त्याचप्रमाणे एखादा गरजू व्यक्ती असेल, भुकेलेला तहानलेला व्यक्ती असेल, अशा व्यक्तीला तुम्ही खाऊ घातलं किंवा त्याला फराळाचे साहित्य, पाण्याची बॉटल जरी दिले तरीही याने तुमच्या आयुष्यातलीही अडचणी, दारिद्र्य, दुःख दूर होतात. त्याचप्रमाणे शक्य असेल तर एखाद्या व्यक्तीला तुम्ही या श्रावण महिन्यामध्ये चप्पलही दान करू शकता किंवा नवीन वस्त्र घेऊन जे गरजू लोक आहेत त्यांना नवीन वस्त्र जसे की ब्लँकेट, बेडशीट किंवा छत्री, रेनकोट असेही साहित्य दान करू शकता. असं केल्याने त्या व्यक्तींचे तुम्हाला भरभरून असे आशीर्वाद मिळणार आहेत. म्हणून ह्या छोट्या मोठ्या गोष्टी आपल्याला या श्रावण महिन्यात न चुकता करायच्या आहेत. त्याचप्रमाणे आपण या श्रावण महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी किंवा कोणत्याही दिवसापासून शिवलीला अमृत ग्रंथ वाचण्यास सुरुवात करावी. पहा, रोज शिवलीला अमृत ग्रंथ वाचणे शक्य नसेल तर किमान 7वा अध्याय तरी वाचावा. त्यानंतरनं जर सांगायचं म्हटलं तर तुम्ही काळभैरव अष्टकम जे आहे नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे स्वामी समर्थ महाराजांच्या 109 पानावरती, त्याचंही पठण तुम्ही रोज 1 वेळा, 3 वेळा, 9 वेळा, 5 वेळा, 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा करू शकता. तुमच्या इच्छाशक्तीनुसार तुम्ही काळभैरव अष्टकचं पठण करू शकता. त्यानंतरनं तुम्हाला जर शक्य झाले तर महामृत्युंजय मंत्र अतिशय सोपा आहे. ह्या महामृत्युंजय मंत्राचंही तुम्ही पठण करू शकता. ओम त्र्यंबके यजामही सुगंधिं पुष्टिवर्धनम पूर्वारुपमिव बंधनाय मृत्युर्मोक्षयमामृतम. या मंत्राचं पठण तुम्हाला 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा करायचं आहे. तुमचं कोणतंही कितीही मोठं संकट असू द्या, ते दूर होण्यास या मंत्रामुळे खूप असं सहाय्य तुम्हाला भेटेल. त्याचप्रमाणे तुमच्या पतीच्या व्यवसायातील, नोकरीतील, उद्योगधंद्यातील यशासाठी, प्रमोशनसाठी किंवा तुमच्या मिस्टरांचा मानसन्मान वाढावा, चार लोकांमध्ये ते उठून दिसावेत, यासाठी तुम्ही हे व्रत किंवा ह्या सेवा निश्चित करू शकता. या सेवा तुम्हाला फक्त मनोभावे करायच्या आहेत. कोणतीही सेवा करताना मनोभावे करायचं आहे. मनामध्ये निगेटिव्हिटी न ठेवता पॉझिटिव्हली जर तुम्ही या सेवा केल्या तर निश्चित याचं फळ तुम्हाला भेटणार आहे. परंतु सेवा आणि उपाय करतानाच तुम्हाला तुमच्या कामाचं स्पीडही तितक्याच जलद गतीने वाढवायचं आहे.
असं नाही की मी उपाय करत आहे, सेवा करत आहे, मग मला कामधंदा नाही केला तरीही चालेल, असं नाही. आपल्याला उपाय आणि सेवा यासाठी करायचे आहेत की आपल्या रस्त्यातील जे काही संकटे आहेत, जे काही काटे आहेत ते दूर व्हावेत आणि आपल्याला आपल्या कर्माबरोबर, कार्याबरोबर आपल्या नशिबाची, देवदेवतांची साथ मिळावी, त्यांचा आपल्याला आशीर्वाद मिळावेत, यासाठी आपल्याला ही सेवा उपाय करायचे आहेत. पहा, या श्रावण महिन्यामध्ये जर तुम्ही पितरांची जरी सेवा जर केली, पितरांची जर शांतीसाठी सेवा केली, त्यांच्या मोक्षासाठी जर तुम्ही सेवा केली तरीही तुमचा पितृदोष त्वरित दूर होण्यास मदत होतो. यासाठी तुम्ही कोणत्याही दिवशी श्रावण महिन्यातील किंवा लागोपाठ सलग पूर्ण श्रावण महिन्यात जरी पिंपळाच्या झाडाखाली जर तेलाचा किंवा तिळाच्या तेलाचा दिवा लावला किंवा साध्या तेलाचा जरी दिवा लावला आणि ओम भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम पितृदेवताय नमः या मंत्राचं जरी पठण केलं तरीही तुम्हाला तुमच्या 7 पिढ्यांचा पितृदोष दूर करण्यास मदत होते आणि हळूहळू तुमचा पितृदोष दूर होतो. कितीही प्रखर आणि कितीही भयंकर पितृदोष असू द्या, या सेवेमुळे तुमचा पितृदोष निश्चित दूर होतो. त्याचप्रमाणे ज्यावेळेस तुम्ही दिवा लावण्यासाठी पिंपळाच्या झाडाकडे जाणार आहात त्यावेळेस तुम्हाला एका कलशामध्ये किंवा एका गडूमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये एक चमचा कच्चे दूध टाकायचे आहे आणि हे पाणी तुम्हाला पिंपळाला अर्पण करायचं आहे. पिंपळाला पाणी अर्पण करताना ओम पितृदेवताय नमः या मंत्राचं कंटिन्यू पठण करत राहायचं आहे. पहा, असं केल्यानेही तुमचा पितृदोष त्वरित नष्ट होतो. तर व्हिडिओ कसा वाटला हे निश्चित कमेंट्समध्ये सांगा. होता होईल तितक्या सेवा करत चला. काही नाही झालं तर निदान एक जपमाळ ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राची किमान घेत चला. त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक जपमाळ घेत चला. गायत्री मंत्रही तितकाच प्रभावी आहे. या मंत्राचीही तुम्ही एक जपमाळ घेऊ शकता. यामुळे तुमच्या आयुष्यातील संकटे, दारिद्र्य, दुःख, त्याचप्रमाणे आजारपण आणि कोणत्याही प्रकारचे तुम्हाला प्रॉब्लेम असू द्या, समस्या असू द्या, त्या दूर होण्यास मदत होणार आहे. निश्चित यातील होता होईल ते उपाय करा. झालेली सेवा स्वामींचरणी, महादेवांचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. हर हर महादेव. ओम नमः शिवाय.